मला हात न लावायचा मी उडी मारणार लागेल मी उडी मारणार अशी बात नाही उडी मारू में? मी मी उडी मारू मला भेटायचं नाही वीस वर्ष नाही तुम्ही तुम्ही जर जर ह्या माणसाला हात ना लगना? मी उडी मारणार हा मी घरी जाऊन पण विष पिणार हे पैसे घेऊन आले भीक द्यायला उमेश वाघ जॉईंट सीओ म्हाडा ह्या माणसानी गरीब लोकांना नाही थांबवायचा सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाच्या अहवालना तुम्ही करताय ह्या उमेश वाघनी वीस वर्ष गरीब लोकांना घरा दिलेली नाहीयेत त्याचा रेट ह्या उमेश वाघचा रेट ठरलेला आहे तुम्हाला कुठे रूम पाहिजेत ला एक लाख दोन लाख तीन लाख दहा लाखापर्यंत ह्या उमेश वाघ पैसे द्यायची एक रक्कम एजंट कडून ठरलेली आहे वीस वर्ष माझ्याकडे आलेली लोक रूमसाठी फिरतायत आणि त्याला पैसे न दिल्यामुळे मी स्वतः शिवासाहेब भेटले त्यांच्याकडे जाऊन काम नाही झालं मी आंदोलन घेतलं कालपासून तरी सुद्धा मला कोणी विचारलं नाही आज मी श्रीमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या कपडे घे मला हात लावायचं नाही मी वरणा मारणार कोण मला मारणार आहे मला कोण मारणार आहे घे उमेश वाट काय पाहिजे तुला सांग तुला पैशांचा हारांचा नोट नोटांचा बंडा उमेश वाघ भीक घे गरीब लोकांच्या खा दहा दहा लाख रुपये त्यांना चा रूम आत्महत्याचा सगळ्या महिला करणार त्या दिवशी तीन तारखेलाच तार ती सत्तावीस तारखेला एक महिला उडी मारणार तिसऱ्या माळ्यावर मी थांबवलं त्यांना सांगून माय पटत आहे घे उमेश वाघ तुला काय पैसे पाहिजेत तुला किती पैसे पाहिजेत घे देते तुला घे मुख्यमंत्री साहेब जर एकनाथ शिंदेजी जर तुम्ही आज नाही सांडवलत नाही थांबवणार नाही उपकम मुख्यमंत्री साहेब कोणीच थांबवणार नाही कॅमेरा सुप्रीम कोर्ट सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे मला अटक करा कायदेशीर मला आज हा कॅमेरा बंद केला माझे पुरावे माझे पुरावे माझे पुरावे जर मिटवत नाही